nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न उपबाजार समिती आवारात धान्य लिलाव शेडचे काम सुरू आहे. मात्र पत्रे टाकण्याच्या आधीच शेड कोसळल्याने बोलठाण परिसरात सर्व एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे सदर कामाच्या दर्जाविषयी चर्चा सुरू झाली आहे. या घटनेमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली न झाल्याने मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान बोलठाण उपबाजार येथे शेड कोसळण्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करत बोलठाण उपबाजाराच्या आवारात झालेल्या या प्रकाराबाबत इंजिनियर कमिटीच्या माध्यमातून तपास सुरू करून संबंधित ठेकेदार, आर्किटेक्ट आणि दोषी आढळल्यास त्या व्यक्तीवरच कारवाई केली जाईल असे याबाबत बोलले जात आहे. सविस्तर वृत्त असे, शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी सायंकाळी शेडचे काम सुरू असताना अचानक शेडचा ढासा कोसळला. शेडवर पत्रे टाकण्यापूर्वीच काम कोसळल्याने कामाचा दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. याआधी बोलठाण येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात झालेली कॉन्क्रीटचे काम, ऑफिस काम, इतर कामे सुद्धा निकृष्ट दर्जाचे असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान सदर कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आर्किटेक्ट यांच्याकडून या कोसळलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट यांच्याकडून अहवाल मागून या दोषी असल्यास त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केले आहे.
जहाल आतंकवादी हा कुठलाच असू शकत नाही, कारण जे बाहेरच्यांच्याशी आपण लढू शकतो, आपली मोठ्या प्रमाणात आपण त्या संघर्ष करू शकतो, परंतु ह्या नालायक प्रशासनाशी जे आतून देशाला पोकारताय यांना तर मी म्हणतो अशा लोकांवर ज्यावेळेस भ्रष्टाचार सिद्ध होईल ना, यांना 2-2 5-5 10-10 वर्षाच्या शिक्षाच झाल्या पाहिजे. हे विटी परदेशी आणि सन्सचं काम आहे, 2021-22चं काम आहे, 16 लाख रुपयाची इमारत आहे आणि केंद्र शासन सर्वसामान्य कुटुंबाला घरकुल बांधण्यासाठी 1,20,000 रुपये हे निधी देतं आणि एक साधारणतः 20,000 रुपये रोजगार हमीमध्ये देतं. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील माणूस 15 बाय 20चं घरकुल बांधतो, त्याच्यात शौचालय असतं, ते केवळ 1,40,000 रुपयामध्ये होतं. आणि 16 लाख रुपयामध्ये जर यांची जर इमारत होत नसेल तर यांना पैसे खाण्याचा रोग लागलाय का, यांना त्याच्याशिवाय झोपच येत नाही असंच झालंय. म्हणून अशा नालायक प्रवृत्तीची ठेचण्यासाठी प्रहार संघटना सोमवारपासून या कृषी उत्पन्न उपबाजार समिती बोलठाणच्या आवारामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. याची दखल कृषी उत्पन्न उपबाजार समिती प्रशासनाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ह्या इमारतीच्या वरती त्यांनी स्लॅबवरती कोबा केलाय का की ती स्लॅब गळतो म्हणून. जर समजा हे आणि इथली बाथरूमची आणि याची जर समजा अवस्था बघितली ना, एकदम खराब कंडिशनमध्ये आहे. ह्या ठेकेदाराने आणि या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या जे कोणी तांत्रिक अधिकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी असतील, यांनी केवळ हप्ते घेणं, पर्सेंटेज घेणं आणि बोगस काम करून घेणं, हा देशाला हे आतंकवादी वृत्तीचे लोक आहे. यांच्यापेक्षा तर जे पाकिस्तानी आतंकवादी असतात ते बरे समजावे, कारण ते देशाला सीमेवरती लढतात. परंतु हे जे आहे हे ठेकेदार किंवा हे अधिकारी लोक हे देशाला आतमधनं आर्थिक एवढ्या मोठ्या प्रमाणात पोखरताना, त्यामुळे ही मंडळी जी आहे जे ठेका घेतात ते आणि या ठेकेदारांकडनं हे अधिकारी लोक जे पैसे घेऊन या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात, ही माजलेली मंडळी आहे. यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा येतो. आणि माझं आपल्या तालुक्यातील सन्माननीय आमदारांना पण आमची विनंती राहील की अण्णासाहेब, तुमच्या नावाने हे लोक सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज पसरवता आणि या गैरसमजातनं या कामाच्या उद्घाटनासाठी आपण आलेही नव्हता इथं, तरीही तुमच्या नावाचं त्यांनी इथं कोणशिला लावून दिली आणि देवाच्या कृपेने इथं कुठलीही दुर्घटना झाली नाही. तरी माझी आपणास विनंती राहील की संबंधित ठेकेदार असो, सचिव असो, यांना डिपार्टमेंट कारवाई करेल ती करेल, परंतु ह्या माजुऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलून आणि या लोकांवरती कारवाई करण्याचे संबंधित डिपार्टमेंटला आदेशही करावे, हीच आपणास विनंती राहील. प्रहार शेतकरी संघटना जोपर्यंत या भ्रष्टाचारी आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध कारवाई होणार नाही आणि या सचिवांच्या आणि यांच्या विरुद्ध कारवाई होणार नाही, तोपर्यंत प्रहार शेतकरी संघटना सोमवारपासनं इथं बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि याची सर्वस्वी जबाबदारी हे भ्रष्टाचार करणारे, हे ठेकेदार, हे अधिकारी लोक, पर्सेंटेज घेणारे हे जबाबदार असतील. आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे, तुम्ही पण या संबंधित हे अशा प्रकारचं काम झालं याची तुम्ही पण दखल घ्यावी आणि तुम्हाला हे आमचं लेखी निवेदनच समजा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेचा पैसा आणि देशाला लुटण्याचं ह्या लोकांची जी पद्धत आहे ना, ही बंद झाली पाहिजे कुठेतरी. अनेक बोगस कामं करता, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची इथं सुविधा नाही. साधे शेतकऱ्यांना या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर समजा.
तर बोलठाण उपबाजार आवारावर आता सद्यस्थितीत आहे ना विविध विकास कामं चालू आहेत. तर त्यात WM असेल, धान्य शेड असेल, संरक्षक भिंत असेल, प्रवेशद्वार असेल, हायमास असेल, असे जवळपास 1 कोटी 55 लाखाची कामं चालू आहेत. तर सदर कामं चालू असताना ती सुरुवातीपासूनच आम्ही स्वतः उभं राहून आणि वेळोवेळी आर्किटेक्ट यांनी त्यांच्या देखरेखीखाली सदर कामं चालू आहेत. तर फक्त बुवा जो धान्य शेडचा जो होता ओटा वगैरे क्लिअर झालेला होता आणि त्याचं वरचं जे काम असेल तर त्याचा लोखंडी सांगाडा जो असेल तर ते उभं करण्याचं काम चालू होतं. आणि ते उभं करत असताना तर काही टेक्निकल त्रुटीमुळे काय असेल का काय असेल तर त्यामुळे तो सांगाडा पडला आणि त्यानुसार मग तिथं जे आहे ना तर ते त्याबाबत आम्ही तात्काळ तर जशी ती बातमी आम्हाला मिळताच तर आम्ही संबंधित बाजार समितीचे आर्किटेक्ट असेल किशोर पाटील, तर यांना लेखी पत्राद्वारे कळवून आणि आपल्या आरेखक असतील तर त्यांच्या वतीने सदर कामाची पाहणी करून आणि त्याचा स्वयंस्पष्ट अहवाल जो असेल तो बाजार समिती सादर करावा म्हणून आपण पत्रव्यवहार केला आणि त्याचा अद्याप तो अहवाल बाजार समितीस प्राप्त झालेला नाही. परंतु आता सद्यस्थितीत काहीतरी प्रहार संघटनेने तिथे आंदोलन केलेलं आहे. तर त्या आंदोलनात त्यांचे तीन विषय आहेत. तर एक कार्यालयीन इमारत असेल, दुसरं त्यांचं ते तार कंपाऊंडचा विषय असेल, ते सन 21-22चे कामं आहेत आणि तिसरा विषय त्यांचा याचा आहे, या लोखंडी सांगाड्याचा आहे.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे इथे?
तर सदर काम आपण भैरवनाथ कन्स्ट्रक्शन नांदगाव या कंपनीला आपण ते काम दिलेलं आहे.
कुठली कंपनी काम करते?
तर
बरं, त्यांना आत्तापर्यंत किती बिलं अदा झालेली?
1 रुपया दिलेला नाही आपण.
बरं, मग आता याच्यावर आपली काय भूमिका राहील ह्या का कामाबाबत?
याबाबत आपण जो आहे ना तर जो जो अहवाल आपल्याला बाजार समितीला प्राप्त होईल तर त्यानुसार आपले संचालक बोर्ड असेल आणि जे आमचे वरिष्ठ असेल तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन आणि जो पण अहवालात ज्या गोष्टी असतील तर त्यानुसारच पुढील कारवाई करण्यात येईल.
Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.